पहिल्याच पावसात मुंबईची दाणादाण उडालेली आहे आणि यासह भुयारी मेट्रोमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. सध्या मी उभी आहे आचार्य अत्रे चौक येथील भुयारी मेट्रो स्थानकाच्या बाहेर आणि या ठिकाणी आपण पाहतोय की मेट्रो प्रशासन यंत्रणेचे अनेक कर्मचारी असतील, अधिकारी असतील उभे आहेत. याच मागचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात मेट्रोमध्ये, भुयारी मेट्रोमध्ये पाणी साचलेलं आहे. दोन हजार चोवीस ऑक्टोबर महिन्यामध्ये मेट्रोच्या भुयारी मेट्रोचा पहिला टप्पा जो आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण करण्यात आलेलं होतं. त्यानंतर अवघ्या काही दिवसांपूर्वीच मेट्रो टू जी आहे भुयारी मेट्रो टू ही बीकेसी ते वरळीपर्यंत आचार्य अत्रे चौकापर्यंत सुरू झाली होती. मात्र त्यानंतर पहिल्याच पावसामध्ये या संपूर्ण भुयारी मेट्रोमध्ये पाणी साचलं असल्याचं पाहायला मिळत आहे आणि संपूर्ण जी आहे मेट्रो, भुयारी मेट्रो ही ठप्प झालेली आहे. या ठिकाणी काही वरळीकर आहे ते संतापलेले आहे. नेमका त्यांचा आक्षेप काय आहे, कोणत्या गोष्टीवर आहे, आपण जाणून घेऊया. काय सांगणार, मेट्रो व्यवस्था जी आहे भुयारी मेट्रो ठप्प झालेली आहे, मात्र तुम्ही यावर नाराजी आणि संताप व्यक्त केलेला आहे, काय म्हणणं आहे नेमकं तुमचं?
मॅडम, मला एवढंच बोलायचं आहे, कारण ही सुरुवात जेव्हा झालेली चार वर्षापूर्वी तेव्हाच आम्ही सांगितलेलं की इथं पूर्ण पाणी थोडंफार भरायचं, म्हणजे जसा सव्वीस जुलैला पाऊस पडलेला त्या संदर्भामध्ये जसा पाऊस भरतो तेवढाच भरायचा. पण हे जेव्हा काम चालू झालं ना मेट्रोचं, तेव्हा सर्व त्या अधिकाऱ्यांना पण आणि इकडचे जे कोणी नेते होते त्या लोकांना पण आम्ही सांगितलेलं की आमच्या इथं एक दिवस असा जात नाही की पावसाचा दिवस आला की पाणी भरलं पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये तो तिकडे ते दोन मोठे ड्रेन होते ते अक्षरशः त्या लोकांनी आहे ना या दोघं मेट्रोवाल्यांनी पूर्ण फोडून टाकले आणि त्याचा परिणाम हा आता आमच्या घरावर होतोय. आणि अक्षरशः आमच्या
काय झालंय घरामध्ये, पाणी साचलंय, काय झालं?
अहो पाणी साचलं, ते पाणी साचलेलं परवडलं मॅडम, पण अक्षरशः संडास बाथरूम डब्ल्यू सी पण येत आहे. लहान पोरं का रात्रीपासून झोपलेले नाहीत. सर्व एकूण एक जे आम्ही बीएमसी वर्कर लोक आहेत, हे बघा, हे सकाळी साडेपाचला कामावर जातात. हे कामावर न जाता घर साफ करणार की कामावर जाणार, हे म्हणून मुंबईचं काम बीएमसीचं काम आहे ना, ते कॉन्ट्रॅक्ट बेस आता करायचे आहे ते लागले, पण ते न करता ही लोक स्वतःहून काम करतात, हागणं मुतणंही काढतात. ही लोक सर्व भावंड माझे बीएमसी मध्ये वर्कर लोक काम करतात. त्या लोकांनी आज कामावर न जाता स्वतःच्या आई बहिणींना तिथं थांबून स्वतः ते पाणी काढून सर्व ते डब्ल्यू सी काही एक्स वाय झेड, आणि त्याच्यामध्ये नंतर आम्हाला समजलं की पूर्ण मेट्रोमध्ये ती दिवाळ पूर्ण पडली आतमध्ये खाली. तर तुम्ही गेला असेल तर बघू शकता पूर्ण दिवाळ तुटलेले आहे आणि पूर्ण ते खाली आहे ना एकूण एक म्हणजे पूर्ण ते मेट्रो जाते ते पूर्ण भरलेलं आहे पाण्याने. एवढंच मला बोलायचं.
काय सांगणार, कशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे?
ह्या साईडला म्हणजे दरवर्षी म्हणजे प्रॉब्लेमच आहे वरळी नाक्यावर की किती आणि मेट्रोचं काम चाललंय तर चाळीवाल्यांना आणि बीएमसी काम कामगारांना दरवर्षी म्हणजे एवढा त्रास आहे की माणूस कामाला जाईल की घर बघेल.
नक्कीच आपण पाहतोय की येथील जे आहे रहिवासी असतील, वरळीकर असतील, त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. जेव्हा मेट्रो भुयारी मेट्रो सुरू झाली त्यावेळेस प्रशासनाने असेल, अतिरिक्त जे आयुक्त आहे अश्विनी भिडे यांनी देखील ही मेट्रो जी आहे पावसाच्या पाण्यामध्ये देखील तुंबणार नाही, भरणार नाही असं आश्वासन दिलं होतं मुंबईकरांना. मात्र पहिल्याच पावसात, अवघ्या म्हणजे अवकाळी पाऊसच आपण म्हणू शकतो, मे महिन्यामध्ये आलेला हा पाऊस आहे आणि त्या पावसामध्ये ही संपूर्ण जी आहे भुयारी मेट्रो जलमय झालेली आहे. वरळी येथील जे आचार्य अत्रे चौक येथील भुयारी मेट्रोचं जे स्थानक आहे त्या स्थानकावर आपण पाहिलं तर संपूर्ण चिखल भरलेला आहे आणि यासह मोठ्या प्रमाणात पाणीच पाणी साचलेलं आहे. त्यामुळे मेट्रो जी आहे ती पुढे जाऊ शकत नाही. मेट्रो व्यवस्था जी आहे ती ठप्प झालेली आहे. आपण आणखी जे आहे वरळीकर त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र तत्पूर्वी आपण पाहिलं तर कुठेतरी या संपूर्ण प्रकरणावर किंवा या प्रशासनाने केलेल्या हयगईवर आता जे आहेत वरळीचे आमदार आदित्य ठाकरे यांनी देखील भाष्य केलेलं आहे आणि टीका केलेली आहे. आता वेगवेगळे जे आहे स्तरावरून या मुद्द्यावर जे आहे भाष्य करण्यात येत आहे. एकंदरीतच मेट्रोमुळे जो आहे सर्वांचा प्रवास सुखकर होईल, वाहतूक कोंडी होणार नाही. यासह आपण पाहिलं तर जी जलद गतीने प्रवास होईल असं बोललं जात होतं. पावसामध्ये देखील मेट्रो जी आहे ती सुसाट धावेल असं देखील बोललं जात होतं. मात्र पहिल्याच पावसामध्ये ही भुयारी मेट्रो ठप्प झाली असल्याचं दिसून येत आहे. आपण आणखी काही लोकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
हे बीएमसी अधिकारी, बोल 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 थोडा बोल.
काय सांगणार, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाणी साचलेलं पाहायला मिळतंय मेट्रोमध्ये, काय बोलणार यावर?
आता एवढ्या वर्ष आम्ही इथं राहतोय, तवसर आमच्या काय घरात पाणी आलं नव्हतं, केव्हा गटाराचं पाणी नाही, बाथरूमचं पाणी नाही. या वर्षी मेट्रोचं काम झाल्यापासून आमच्या घरामध्ये भरपूर पाणी येतं आणि आमच्या पूर्ण चाळ पण भरून जाते. आम्ही लय त्रासलोय आणि आमची पोरं पण आजारी पडत चाललेली आहे आणि ह्याचं काय आम्हाला बेनिफिट काय भेटत नाही, कोण देत नाही, काहीच भेटत नाही.
मोबाईलला काहीच नाही भेटत,
आमच्या घरामध्ये आमची नुकसान झाली, टीव्हीची नुकसान झाली, सगळं झालं.
काय सांगणार तुम्ही, कशा प्रकारे जे आहे अवस्था झालेली आहे?
हे मेट्रोवाल्यांनी आहे ना पुरी वाट लावून टाकली आहे आणि सगळं बोगस काम केलंय. आणि आमची ही चाल आहे ना पुरी महापालिकेची आहे. ह्या लोकांनी गटर लाईन आहे ना फक्त वरच्यावर काम केलंय आणि सोडून दिलंय
सोडून दिलेलं आहे.
आता हे हे आमचा जो पॅसेज आहे तो आमचा सरळ होत आहे, या लोकांनी खालपोट केलेला आहे.
आणि आम्हाला त्याचं काही भेटत नाही आम्हाला.
खालपोट केल्यामुळे पाणी सगळं आमच्याकडेच यायला लागलंय. आता सगळं पाणी आमच्याकडे येतंय आणि ह्या लोकांनी मोठा एवढा डोंगर केलेला आहे, त्याच्यामुळे तरी पण पाणी येते आमच्या घरी. आता पूर्ण आमचं गटार पूर्ण बाथरूम सगळं भरलेलं आहे. आम्ही बाथरूमला जायचं तरी कुठे? समोरच्या गेले तर स-
माझी एक प्रशासनाला एक विनंती आहे माझ्याकडून आणि पूर्ण चाळीच्या वतीने, हे जे आमचं काय पहिलं होते राहत होते चाळी होत्या चार, ह्या खरोखर जे तिथं केलेलं आहे ना तो कप्पा केलेला आहे कट्टा, तो पूर्णपणे तोडावा, एवढीच माझी प्रशासनाला आणि त्या सर्व जे कोणी अधिकारी आहेत या लोकांना माझी विनंती आहे. कारण आमची चाळ अजूनपर्यंत तुंबली नव्हती एवढी, तर अजून चार महिने बाकी आहेत पावसाचे मॅडम. या चार महिन्यामध्ये मला वाटतं उद्या पण पडेल पाऊस जोरात. म्हणजे प्रत्येक आम्ही काय स- जागत राहावं काय आमच्या पोरं आणि बायकांनी. तर माझी एक
नक्कीच आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात जे आहे इथे रहिवासी असतील त्यांची दुरवस्था झालेली आहे. पहिल्याच पावसामध्ये हा संपूर्ण प्रकार घडून आल्यामुळे पुढे जो येणारा पाऊस असेल जोरदार त्यावेळेस नेमका काय होणार असा प्रश्न येथील रहिवाशांना सतावतोय. आपण पाहिलं तर सध्या हे मेट्रोचं गेट नंबर चार आहे आणि या चार नंबर स्थानक आपण पाहिलं तर गेटचं पूर्णपणे कामही झालेलं नाहीये. बाहेरही अशाच प्रकारचा चिखल दिसतोय आणि आतमध्ये देखील व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता, अनेक व्हिडिओ याचे व्हायरल होत आहेत. त्या ठिकाणी देखील अशाच प्रकारे मेट्रो स्थानकावर पाणी साचलेलं आहे, चिखल झालेला आहे. अनेक मेट्रोमधील जे ठेवण्यात आलेल्या वस्तू होता त्या देखील जे आहे मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं तर संपूर्ण स्थानकावर पसरलेलं असल्याचं दिसून येते. आता या संपूर्ण जे आहे प्रकरणावर विरोधकांनी तर प्रशासन असेल किंवा सत्ताधारी असेल त्यांना धारेवर धरलंच आहे. मात्र आपण सुरुवातीपासून पाहिलं तर कोट्यवधी रुपये या भुयारी मेट्रोसाठी जे आहे भुयारी मेट्रोसाठी देण्यात आलेले होते, खर्ची घालण्यात आलेले होते. हा संपूर्ण जो आहे प्रकल्प हा अतिशय जो आहे महत्वपूर्ण असा प्रशासनाचा मानला जातो. मात्र या मेट्रो भुयारी मेट्रोमुळे पाहिलं तर वाहतूक कोंडी होणार नाही, जलद गतीने प्रवास होईल, पावसामध्ये देखील अशाच प्रकारे मेट्रो जी आहे सुसाट धावेल असे आश्वासनं देण्यात आलेले होते. मात्र पहिल्याच पावसामध्ये या संपूर्ण जे आहे भुयारी मेट्रोचा फज्जा उडालेला आहे आणि पहिल्याच पावसात ही मुंबईकरांची दाणादाण झालेली आहे. आता या प्रकरणावर पुढे काय निर्णय घेतला जातो किंवा ही जी त्रुटी आढळून आलेली आहे ही कशा प्रकारे दुरुस्त केली जाते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, वरळी.